युवासेना प्रमुख तथा माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील विविध हॉस्पिटलमध्ये जन्माला आलेल्या बालकांसाठी त्यांच्या मातांना किटचे वाटप करण्यात आले. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज पाचोरा आणि भडगाव तालुक्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यात प्रामुख्याने नुकत्याच जन्माला आलेल्या बाळांसाठी त्यांच्या मातांना जॉन्सन्स अँड जॉन्सन्स कंपनीच्या किटचे वाटप करण्यात आले. यात भडगाव तालुक्यातील सिद्धिविनायक hospital, Suman hospital, Om hospital, Ashirwad hospital, Lilavati hospital आणि शासकीय ग्रामीण रुग्णालयातील मातांना सदर किट वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्यासह योजनाताई पाटील, पुष्पाताई परदेशी, दीपक आधार पाटील, जे. के. पाटील, शंकर मारवाडी, माधव जगताप, चेतन पाटील, नरेंद्रसिंग सूर्यवंशी, संदीप ठाकरे, चेतन पाटील, रोनित आहिरे, देवेंद्र धोबी, संकेत सोमवंशी, दुर्गेश काळे, कपिल जाधव, अमोल पाटील, भूषण देवरे, नवल राजपूत, हितेश मारवाडी यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तसेच युवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनीष सोनवणे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Bhadgaon.